आज आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक माननीय नखाते साहेब यांची भेट घेतली. काल जो प्रकार जामनेर व बेटावदमध्ये घडलेला आहे, दोन ठिकाणी एकाच तरुणाला बेरहिमीने मारून त्याला जीवानिशी संपवलेलं आहे. अशा त्या मॉब लिंचिंगमुळे, अशा त्या दहशतवादी कृत्यामुळे संपूर्ण अल्पसंख्याक समाजामध्ये एक भीतीचं आणि असुरक्षिततेचं वातावरण तयार झालेलं आहे व खास करून ग्रामीण भागातील अल्पसंख्याक हा स्वतःला आता फार असुरक्षित समजायला लागलेला आहे. कारण की पहिले गोरक्षक होती, आता गोरक्षक नाही तर कॅफे हे जिकडे तिकडे चालू आहे. त्या कॅफेवर त्वरित पोलिसांनी आवश्यक ती कडक कारवाई करावी, जेणेकरून असे प्रकार घडणार नाही. आम्ही पुढे जाऊन एक पाऊल म्हणतो की कॅफेमध्ये जर तो तरुण तरुणीसोबत काही बोलत असेल, करत असेल तर त्याची शिक्षा देण्याचा हक्क या लोकांना नव्हता. त्यांना त्यांच्या विरोधात काही तक्रार द्यायची होती तर शेजारीच पोलीस स्टेशन होता, शेजारी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्यायला पाहिजे होती. त्यांनी न देता इव्हन आमचं तर सगळ्यात महत्त्वाचा आरोपी तो कॅफे धारक सुद्धा आहे. त्या कॅफेमधले बसलेले सगळे लोक आहेत की ज्यांनी ही बाब पोलिसांना कळवलेली नाही किंवा पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली. एवढेच नव्हे तर यांची हिंमत इतकी वाढली की ते त्यांच्या गावात जाऊन तिथून 20 किलोमीटर तिथे जाऊन त्याला जीवनिशी ठार मारले आणि एवढ्यावरच थांबले नाही तर त्याचे वडील, त्याची आई, त्याची बहीण जिचं सिजर ऑपरेशन झालेलं आहे तिलाही त्यांनी त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे आणि आपलं दहशतवादी कृत्य त्यांनी सिद्ध करून दिलेलं आहे. अशा या जातीवादी, या स्वतःला समजणारे की आम्ही एका समाजाचे ठेकेदार आहोत, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणे आवश्यक. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी त्या लोकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी जसं देशमुखची हत्या झालेली होती आणि एक आका त्या ठिकाणी बसलेला होता, त्याचप्रमाणे तिथे एक कोणीतरी आका आहे जो हे सगळं षडयंत्र चालवतो आहे. तर आमची आज प्रशासनाला मागणी आम्ही दिलेली आहे सगळ्यात पहिले की या घटनेत, या गुन्ह्यात मकोका लावण्यात यावा, मकोका लावण्यात आलेला नाही. दुसरं आम्ही म्हटलेलं आहे की याचा तपास लोकल पोलीस न करता SITच्या माध्यमाने करण्यात यावं, जेणेकरून कोणताही राजकीय दबाव त्या लोकल पोलिसांवर राहणार नाही. तिसरी मागणी आम्ही केलेली आहे की सर्व संशयितांना अटक करून 90 दिवसाच्या आत दोषारोपण पत्र मान्य न्यायालयात सादर करणे आवश्यक आहे. चौथी आहे आम्ही मानवाधिकार आयोगाने सो मोटो याची दखल घेऊन आवश्यक ती कारवाई करणे आवश्यक आहे. सोबतच त्या गावात फक्त 4 ते 5 मुस्लिम समाजाचे घर आहे, त्या गावात कायदा व सुव्यवस्था तसेच साक्षीदारांवर दडपण येऊ नये म्हणून पोलिसांनी त्वरित योग्य ती कारवाई करणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की आजही आताही या क्षणी सुद्धा काही रील्स, काही स्टेटस असे काही आमचे लोक करताय आणि ते घाबरवत आहे की हम फिर आएंगे, हम फिर ऐसे करेंगे. तर आम्ही आज पोलीस अधीक्षकांना त्यांचे काही फोटो, त्यांचे काही रील्स, त्यांचे काही स्टेटस दिलेले आहेत की या लोकांवर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे. अन्यथा जर आपण कारवाई नाही केली तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्या सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील. एवढंच सांगतो. धन्यवाद. एकता संघटन, जळगाव.
सुलेमान रहीम खान पठान बेटावद के रहने वाले लड़के को जिस तरीके से कैफे के अंदर मारा गया, हम मुस्लिम समाज और तमाम लोगों की तरफ से इसका निषेध करते हैं. इससे पहले भी हमने कैफे के विरुद्ध आवाज़ उठाई है. पुलिस प्रशासन का ये अपयश है. कैफे बंद होने चाहिए और कैफे वालों पर कार्रवाई होनी चाहिए. इसके लिए हमने आज एसपी ऑफिस में आकर नकाते साहब को एक निवेदन दिया कि दोषी पर कड़क से कड़क कार्रवाई की जाए.
जामनेर शहरात जवळजवळ 7-8 कॅफे, काही जे कॅफे आहे ते चांगले आहे. मी स्वतः आज भेट दिलेली आहे. आम्हाला तिथं फॅमिली आढळलेली आहे. CCTV कॅमेरे तिथं त्या ठिकाणी आढळून आलेले आहे आम्हाला. तर त्या मालकाने पूर्णपूर्ण काळजी घेतलेली आहे. तर आपल्याला काय पाहिजे या गोष्टीकरता, त्यानुसार आम्ही ते पण चेक केलं. तिथं आम्हाला व्यवस्थित व्यवस्था आढळली. तर परिवारासह लोक आढळले नाश्ता वगैरे करताना. परंतु काही असे अनुचित कॅफे आहेत. नगरपालिकेचे आपले साहेब अमर राऊत साहेब आणि अमित सर आणि नगरपालिकेचा स्टाफ घेऊन आम्ही ही कारवाई करण्यात आलेली आहे. जेवढं काही बेकायदेशीर काम होतं आणि जे बनवलेलं ते आज नगरपालिकेच्या लोकांनी आणि आम्ही मिळून ते सर्व ते काढून घेतलेलं आहे त्याचं काम.
सर, आजची कारवाई करण्यात आली, एकूण किती कॅफेंवर कारवाई करण्यात आली आणि त्यात काही संदिग्ध आढळला का तुम्हाला?
म्हणजे त्याची जी बसायची सेटिंग वगैरे होती ती जी आपण नगरपालिकेने कुठल्या प्रकारची मान्यता न दिलेली होती ती आणि ती आम्हाला योग्य आढळली नाही. त्यामुळे नगरपालिकेच्या लोकांनी आम्ही ती सेटिंग अरेंजमेंट वगैरे काढून टाकण्यात आलेली आहे.
किती कॅफेंवर कारवाई केली?
आता 1, 2, 3, जवळजवळ 5-6 कॅफेवर कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु एक कॅफे असा पण चांगला आढळला का तिथं फॅमिली होती बसलेली, तर त्याच्यात असं काही गैर आम्हाला आढळलं नाही, त्याच्यावर काही कारवाई करण्यात आली नाही. पण ज्या ठिकाणी आम्हाला काही वाटतंय का हे योग्य नाही तिथे नगरपालिकाने आम्ही ती कारवाई संयुक्तरित्या कारवाई करण्यात आलेली आहे.
राऊत साहेब, जे कॅफेंवर आज कारवाई करण्यात आली या किती कॅफेंना ना हरकत मिळालेली नाही आहे आणि ना हरकत मिळालेली नाही आणि किती दिवसापासून कॅफे चालू होते आणि अद्याप नगरपालिकेकडून का कारवाई केली गेली नाही?
नगरपालिकेमार्फत त्यांचे नाहरकत परवाने आता चेक करणं सुरू आहे. असे अजूनही काही कॅफे असतील तर त्याच्यात कारवाई करण्यात येईल.
काय कारवाई होणार आहे नेमकी?
कारवाई म्हणजे सीलच होऊन जाते, सील केल्या जाते.
सील केल्या जाईल आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होईल का काही?
दंडात्मक आणि त्यांचे कॅफे सील केले जाते.
याचा सर्वे केला का आपण?
सर्वे केलेला आहे, सर्वे केलेला आहे. आता त्यांचे नाहरकत प्रमाणपत्र तपासणं सुरू आहे.